badlapur अत्याचार प्रकरणातील आरोपी akshay shinde हा पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत ठार झाला. akshay shinde ठार झाल्याची बातमी समजताच बदलापूरमध्ये एकच जल्लोषाचं वातावरण बघायला मिळालं. बदलापूरकरांनी फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवत या तथाकथित एन्काउंटरचा आनंद व्यक्त केला. एका बाजूला त्यामुळे न्याय झाला असं बोललं जात असून दुसरीकडे न्याय करण्याची ही योग्य पद्धत नसल्याचं बोललं जात आहे. तसंच या घटनेमुळे राजकारण देखील भलतंच तापलंय. badlapur अत्याचार प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली होती. एका नामांकित शाळेतील दोन चिमुकल्या विद्यार्थिनींवर अत्याचार झाला. या घटनेनंतर बदलापूरच्या नागरिकांनी रेल्वे रुळावर उतरून आंदोलन केलं. या आंदोलनामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं. या आंदोलनाची दखल घेणं राज्य शासनाला भाग पडलं आणि एका एस आय टीची नेमणूक झाली. या एस आय टीने या प्रकरणाचा तपास करून आरोपी akshay shinde विरोधात कल्याण न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं. हे सगळं सुरू असताना akshay शिंदेच्या दुसऱ्या पत्नीने पोलिसांत तक्रार दिली. या तक्रारीनंतर akshay shinde विरोधात अनैसर्गिक लैंगिक संबंध प्रस्थापित केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी akshay shinde याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केली. सोमवारी तेवीस सप्टेंबरच्या संध्याकाळी akshay shinde याला तळोजा कारागृहातून बाहेर काढण्यात आलं. याचवेळी अक्षयने एका पोलीस अधिकाऱ्याची बंदूक हिसकावली आणि पोलिसांवर गोळ्या झाडण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी पोलिसांनी देखील स्वसंरक्षणार्थ अक्षयवर गोळीबार केला. पोलिसांच्या वाहनात हा सर्व प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झाले आहेत. सोमवारी संध्याकाळी जेव्हा ही बातमी समोर आली त्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. काही लोकांनी विशेषतः सोशल मीडियावर akshay shinde ठार झाल्याचं समर्थन केलं, तर दुसरीकडे हा ठरवून केलेला एन्काउंटर असून कायद्याच्या प्रक्रियेचं पालन न करता अक्षयला ठार केलं गेलं, त्यामुळे या घटनेचं समर्थन करता येणार नाही असा देखील एक मतप्रवाह असल्याचं बघायला मिळालं. दरम्यान राजकीय वर्तुळातून देखील या घटनेबद्दल चांगल्याच तिखट प्रतिक्रिया समोर आल्या आहेत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी हा बोगस एन्काउंटर असल्याचं सांगितलं. akshay shinde याचा एन्काउंटर झाल्याने संस्थाचालक आणि इतर आरोपी कोण होते हे कधीही समोर येणार नाही. गृहमंत्र्यांनी कोणाला वाचवण्यासाठी हा आदेश दिला असा सवाल त्यांनी केलाय. तर या सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी व्हावी अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले तसेच विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. तर akshay shinde याचा एन्काउंटर म्हणजे राज्य प्रायोजित दहशतवाद असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय. या प्रकरणात कायद्याच्या प्रक्रियेला बायपास केलं गेलं हा आमचा आक्षेप असल्याचं त्यांनी सांगितलं. तर आरोपी akshay shinde याला कायद्याच्या चौकटीत राहून फाशी द्यायला हवं होतं, मात्र झालेली घटना हा गृह विभागाचा हलगर्जीपणा दाखवत असल्याची टीका शरद पवार यांनी केली. दुसरीकडे पोलिसांवर संशय घेणं चुकीचं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. मुलींवर अत्याचार झाल्यानंतर विरोधकच आरोपीला फाशी देण्याची मागणी करत होते, पण आता माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य करणाऱ्याची बाजू विरोधक घेत असतील तर ते दुर्दैवी आहे. हे निंदाजनक असून निषेध करावा तितका थोडाच आहे. लाडकी बहीण योजनेने विरोधकांची झोप उडाली आहे. विरोधकांना पराभव दिसत असून त्यामुळे ते असे आरोप करत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तर विरोधकांकडून प्रत्येक गोष्टीचं राजकारण केलं जातंय. हा तोच विरोधी पक्ष आहे जो आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत होता.
मात्र आता आरोपीने पोलिसांवर गोळीबार केला तेव्हा विरोधी पक्षाकडून आरोपीची बाजू घेतली जात आहे, हे चुकीचं असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी देखील या सर्व प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. आंबेडकर म्हणाले, संशयाचे वातावरण दूर करण्यासाठी ज्या पोलीस अधिकाऱ्याला गोळी लागली त्याचा मेडिकल रिपोर्ट शासनाने उघड करावा, म्हणजे त्याच्या संदर्भातील तथ्य समोर येईल. आणि ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस akshay shinde याला नेमक्या कोणत्या कारणासाठी घेऊन जात होते हे देखील शासनाने उघड करावे. या दोन्ही गोष्टींबद्दल पोलिसांनी खुलासा करणं आवश्यक आहे, तेव्हाच कॉन्स्पिरसीच्या ज्या थिओरीज आहेत त्यांच्याबद्दल शंका निरसन होईल. जर या दोन्ही गोष्टींबद्दल खुलासा झाला नाही तर कुणाला तरी वाचवण्यासाठी akshay shindeचा बळी घेतला आहे असा संशय कायम राहील, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. या सर्व प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा Civic Mirror.